दहावीच्या बोर्डाची परीक्षा म्हणजे विद्यार्थी आणि पालकांनाही टेन्शन असतं. आज या परीक्षेचा शेवटचा पेपर झाला. पेपर संपल्यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकच जल्लोष केला. अनेक परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांनी रंगांची उधळण करत आजच रंगपंचमी साजरी केली. दरम्यान काही अतिउत्साही विद्यार्थ्यांनी दुचाकीवरून तिब्बल सीट फेरफटका मारला. त्यांना पोलिसांनी परीक्षेनंतरच्या आयुष्यातील धडा शिकवला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यात दहावीची परीक्षा महत्त्वाची असते. 1 मार्चपासून यंदा दहावी बोर्डाच्या परीक्षेला प्रारंभ झाला. या परीक्षेला Kolhapur विभागातील 356 केंद्रांवर 1,30,372 विद्यार्थी बसले होते. आज भूगोलचा शेवटचा पेपर होता. पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्राबाहेर येऊन एकच जल्लोष केला. दहावीची परीक्षा संपली म्हणजे आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा पार पडला, तसंच परीक्षेचं टेन्शन संपलं या आनंदानं विद्यार्थ्यांनी चांगलाच दंगा केला. दहावी परीक्षेनंतर प्रत्येकाच्या जीवनाच्या वाटा वेगवेगळ्या होतात, त्यामुळं आज अनेक वर्गमित्रांनी एकमेकांना आलिंगन देत भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, तर एकमेकांच्या अंगावर रंग उधळून रंगपंचमीचा आनंद लुटला. दरम्यान काही अतिउत्साही विद्यार्थ्यांनी शिवाजी पेठ परिसरातील एका परीक्षा केंद्रावर दुचाकीवरून तिब्बल सीट फेरफटका मारायला सुरुवात केली. पोलिसांनी अशा विद्यार्थ्यांना पकडून चांगलाच चोप दिला. यंदाची दहावीची परीक्षा संपली असली तरी आता खऱ्या अर्थानं या मुलांना जीवनाच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे.